माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आता मी केसनामध्ये राहतो. गेली तीस वर्षापासून बाळासाहेबांची सेवा करतोय. एक शिवसैनिकांची शान राखली आणि साहेबांना स्वतः मी सांगितलं होतं की मी शिवसैनिकांची शान मरेपर्यंत राखीन, म्हणून कधी शिवसेनेचं नाव खराब होईन असं कधी वागणार नाही. आणि मी
आज सत्य आज सत्याचा मोर्चा आहे, आपण सहभागी झाला आहात, काय सांगाल?
हा ती सत्याचा मोर्चा. मग आता हे जे लोक नाव ठेवते ते दोघांना बी, हो, लोक उद्धव साहेबांच्या इतकं स्व पाया पडायचे आणि म्हणायचे उद्धव ठाकरे शंभर नंबरी सोनं आहे. सर्व आमदार महाराष्ट्रातले म्हणायचे, भाजपवाले बी, हो आपले ही बी, पवार साहेबांचे बी. पण आता लोक नाव ठेवतात, म्हणून आम्ही लिहिले की उद्धव साहेबांनी आता मुख्यमंत्री साहेबांना करा, भावी मुख्यमंत्री लिहिले बघा. आणि उद्धव साहेब काही करू शकणार नाही, उद्धव साहेबांचा भोळा स्वभाव आहे, म्हणून उद्धव साहेब शांत मनाने काम करतात, पण हे लोकांना आवडत नाही. सांगा, उद्धव साहेबांसारखा माणूस ह्या भारतात नसून हा मराठी माणसाकरता किंवा कुठल्याही माणसं समाजासाठी उद्धव साहेब शंभर नंबरी बारामतीचं सोनं म्हणतात, तसं उद्धव साहेबांचा स्वभाव आहे. आता राजसाहेबांनी तेवढं उद मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी करावं आणि महाराष्ट्र चांगलं ठेवावं राजसाहेबांनी, ही आजची इच्छा आहे.
दोन भाऊ एकत्र आले आहे, क- किती फरक पडणार मुंबईमध्ये?
हा, मुंबईमध्ये फरक पडेल शंभर टक्के. महानगरपालिका भगवा उद्योगच फडकवतील फडकवतील. हा, आणि त्यांच्याकरता मी अयोध्येला गेलतो, पूजा केली ती. मुख्यमंत्री असताना उतरून आले ते मला भेटायला उद्धव साहेब. मला म्हणले फोटो कॉल त्यात येता येत नाही, पण मग गाडी पाहिली का लगेच उतरले. मी म्हणलं तुमची गाडी म्हणून तुम्ही आला. हा म्हणजे मोहन मी आलो का नाही, आलो का नाही. हा, तरी ठाकरे हे ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे शंभर नंबरी सोने बघा भारताचं.